शहरातील मुस्लिम कृती समितीच्या वतीने सोमवारी दिनांक 16 मे रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान ईद मिलन व मस्जिद परिचय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून MORSHI येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे, अकोला जिल्ह्यातील माना येथील इस्लाम तज्ज्ञ इश्तियाक अहमद तसेच तहसीलदार सागर ढवळे, MORSHI पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री राम लांबांडे, ज्येष्ठ पत्रकार रोहित प्रसाद तिवारी, MORSHI नगर परिषदचे उपाध्यक्ष आप्पा गेडाम, नगरसेवक डॉक्टर प्रदीप कुऱ्हाडे, अभिजित देशमुख, बंडू जिचकर, मुक्ती जुनेद व इतर निमंत्रित मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे मुस्लिम कृती समितीच्या पदाधिकारीद्वारे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे, इस्लाम तज्ज्ञ इश्तियाक अहमद यांची भाईचाराबद्दल भाषणे झाली. उपस्थित मान्यवरांना मुस्लिम कृती समितीच्या वतीने मराठी भाषेतील कुराण ग्रंथ भेट देण्यात आला व उपस्थित मान्यवर यांना शीरखुर्माचं वाटप करण्यात आलं. सूत्रसंचालन वशीम सरताज यांनी केले. आभार प्रदर्शन आसिफ यांनी केले. दत्तराज इंगळेसह संजय घारपवार, विदर्भ न्यूज, MORSHI.